हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राची तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर अ, आज आम्ही निघालो आहे गावाला आणि अ, खूप दिवसांतून फ्लो फुल व्लॉग येत आहेत. शूट करायला जसंच तुम्हाला सांगितलं जमतच नाही आहे. आणि एक अ, दहा बारा दिवस झाले तर आमच्या तिघांची पण तब्येत खराब होती. अ, आर्यन्शला पण सर्दी, खोकला, ताप, त्यानंतर मग यांना पण थ्रोट इन्फेक्शन आणि आर्यन्श आजारी असला की मग मला खूप जास्त एक्झर्शन होतं, त्यामुळे मग मी पण अ, नंतर आजारी पडते. तर या अ, सगळ्या ह्याच्यामध्ये ना फुल ब्लॉग तर लांबच राहिला, पण शॉर्ट पण जे काही मी जरा वीकमधून दोन तीन टाकत होते तर ते पण अगदी स्टॉप झाले होते. अ, तर म्हटलं चला आता आज जरा आहे काहीतरी कंटेंट तर करावं फुल ब्लॉग शूट. सो आता आम्ही गावाला निघालो आहे आणि खरं तर ना लास्ट वीकमध्येच आम्हाला गावी जायचं होतं, पण अ, जसं की आमच्या तिघांची तब्येत खर खराब होती त्यामुळे आधी आम्ही जाणार होतो मुंबईला, जिथे माझे सासू सासरे राहतात. अ, तिथे ना आम्हाला छोटीशी घरात एक सत्यनारायण पूजा पण करायची होती. सो म्हटलं अ, ते पण करूया आणि दोन तीन दिवस राहूया आणि मग त्यानंतर गावी जाऊ, कारण गावी मग सगळे आलेले असतात आणि मग आर्यन्शला पण जरा खेळायला अ, सगळे असतात मुलं, कारण इथे पण आता आमच्या सोसायटीमधले सगळे मुलं गावी गेलेत, कोणीच नाही आहे त्याला आणि बोर होतो. अ, त्यामुळे खरं आणि अ, त्या तो आजारी होता त्यामुळे तर गावी जायचा प्लॅन तर म्हणजे मला वाटतच नव्हतं की आम्ही गावी जाऊ यावेळेस, पण ठीक आहे आता तो बरा आहे, ओके. त्यामुळे मग म्हटलं चला आता आपण आधी गावी जाऊन येऊया, कारण सगळे आहेत तर, आणि मग नंतर अ, जाऊया मुंबईला असं. तर अ, आत्ता आम्हाला निघायला घरातून वाजलाय दीड पावणे दोन. अ, आता फक्त सकाळी ब्रेकफास्ट ब्रेकफास्टमध्ये पण फक्त चहा आणि टोस्ट हेच खाल्लंय, पण तरी पण अ, कुठे जायचं म्हटलं एक दिवसासाठी म्हणा किंवा आठ दिवसांसाठी म्हणा, पण घरातली सगळी कामं आवरून निघायची असतात. सो आत्ता आम्ही निघालोय. पहिल्यांदा आम्ही आता काहीतरी खाऊ आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. आणि आपण कुठे चाललोय?
मामाच्या घरी.
मामाच्या घरी चाललोय.
हा.
कोण आलंय तिकडे?
समू दादा, स्वामिनी, आजबी.
हो.
हा.
तू खेळणार सगळ्यांसोबत?
हा, पोलीस मध्ये.
पोर्चमध्ये खेळणार?
हा.
काय खेळणार?
टाईस काईस.
ओके. समू दादाला देणार का तुझे टॉयज खेळायला?
देणार.
देणार ना? भांडणं नाही करणार ना?
हा.
हो ना?
खेळणार.
आणि मस्ती कमी करणार?
हो.
आणि उन्हात खेळणार का? नाही ना? Good boy. माती खेळणार नाही. आता हे फक्त आत्ता बोलण्यापुरतं आहे. तिकडे गेलं की सगळे रूल्स ब्रेक करतो आर्यंश, हो ना? हम्म, खूप मस्ती करतो.
मामा मला तिथले खूप त्रास देतो.
मामा खूप त्रास देतो.
हा.
ओके, आपण मामाला सांगूया आम्हाला त्रास नको देऊ.
हं.
आता आपण काहीतरी खाऊया. काय खायचं आर्यंशला?
मग मामा म्हणणार ओके, नाही नाही त्रास देणार.
असे बोलणार मामा, त्रास नाही देणार आर्यंशला, फक्त लाड करणार आर्यंशचे.
हं. फक्त लाड करणार असं.
ओके, मामाला सांगू हा, आर्यनचे फक्त लाड कर. आणि कोण आले अजून मामाच्या घरी? मोठी आजी, मोठे बाबा पण आले.
इथे फाईव्ह आहे, इथे थ्री आहे, इथे वन आहे आणि इथे टू आहे आणि इथे फोर आहे आणि इथे आले आणि जाऊ काय चालू.
हो ना? Very good. R R means reverse.
हा हा.
Okay. डॅडा खाली उतरले की आर्यंश फक्त चान्स शोधत असतो, हो ना?
हम्म.
ड्रायव्हिंग करायचं आर्यंशला खूप आवडते ड्रायव्हिंग. आर्यंशला खूप आवडते ड्रायव्हिंग, हो ना?
हम्म.
तर आता हे गेलेत फ्रुट्स घ्यायला. ॲक्च्युली ना आम्हाला आता त्यांच्या मावशीकडे पण जायचं आहे. ऑन the way त्यांचं गाव लागतं ओझरच्या इथे, तर त्यांना भेटायला जायचं आहे. सो बघू आता कसं होतं आहे सगळं, कारण पावसाचं पण वातावरण होतं संध्याकाळी, त्यामुळे मग थोडंसं जरा लवकर घरी पोचलं की बरं असतं. पण बघूया आता, पहिलं तर काहीतरी खायचं आहे, कारण आता ऑलरेडी दोन सव्वा दोन झालेत आणि मग त्यानंतर बघू कसा वेळ भेटतोय. आता आम्हाला इथे ना मिसळ खायला उतरायचंय आणि आर्यंशला बरोबर बाहेर आलं की भूक लागते आणि हॉटेल किंवा काय बघितलं की आर्यंश लगेच म्हणतो मला भूक लागली, हो ना? आगाऊ डॅम्बिस झालाय, त्याला माहित असतं.
खाऊन आलेला आहे पोरगा, पण हॉटेल बघितलं का बरोबर म्हणणार भूक लागली.
<laughs> कुठे पण साधं बाईकवर राऊंड मारायला गेलो, काल पण संध्याकाळी त्याने तसंच केलं, लगेच भूक लागली.
सा- सावकाश खाली खाली बघ. दे इकडे. सावकाश.
तर आम्ही नेहमीप्रमाणे कैलास मिसळला चाललोय, जी आमची खूप फेवरेट आहे आणि बरेच दिवस झाले आता खाल्ली पण नाहीये. सो आता मिसळ खातो. तर आता इथे आम्ही मस्त आमची मिसळ एन्जॉय करतोय आणि आर्यंशने पण यावेळेस खूप छान मिसळ खाल्ली. नेहमी तो फक्त ते दही किंवा ताक भेटतं ना तर त्यावरच म्हणजे तेच मागायचं फक्त, पण ह्यावेळेस पण त्याने तेच केलं, पण थोडीशी मिसळ पण त्याला टेस्ट आवडली आणि त्याने ती छान एन्जॉय केली. त्यामुळे जरा बरं वाटलं की त्याने काहीतरी खाल्लंय आणि मग तो प्रवासात ना जास्त त्रास पण देणार नाही. तर एवढं सगळं खाल्लं त्यामुळे मग त्याला मस्त सुस्ती आली होती आणि तो इतका छान झोपला होता ना की अगदी मावशींचं घर आलं होतं तरी पण तो काही उठला नाही. त्यामुळे मग आम्हाला पण जरा बरं वाटलं, कारण त्याची झोप झाली ना की मग पुढचे सगळे जे काही आपले प्रोग्राम असतात, जे काही आपलं प्लॅनिंग असतं ना, तर ते व्यवस्थित प्रॉपर वर्कआउट होतं. नाहीतर मग तो खूप चिडचिड करतो आणि मग आपल्याला पण काहीच करायची इच्छा राहत नाही. तर आता इथे पोचलो होतो मावशींच्या घरी आणि इतकं छान वाटत होतं ना मला इथलं क्लायमेट किंवा जे काही म्हणजे सराउंडिंग आहे ना, इतकं छान वाटलं मला की म्हणजे करमण्यासारखं आहे. अगदी बाजूबाजूलाच घरं. नाहीतर काय होतं ना की गावाच्या अ, ठिकाणी ना एकटं घर असेल तर मग आपल्याला खूप जास्त बोर होतो, अ, करमत नाही वगैरे. पण ह्यांची जॉईंट फॅमिली पण आहे आणि त्यासोबतच आजूबाजूला खूप जास्त अ, घरं. आणि पहिल्यांदाच मी ति- तिथे ना एवढी सगळी मुलं बघितली. तर अ, ही मुलं बघून ना मला आमचेच बालपण आठवलं, कारण आमच्याकडे पण ना असंच होतं की जेव्हा सॅटर्डे संडे असायचा, शाळेला सुट्टी असायची, त्यावेळेस सगळी मुलं आमच्या घरी एकत्र जमायची. आमची पण दहा पंधरा मुलांची टीम असायची आणि मस्त आमचं अ, खेळणं चालू असायचं. लपाछुपी म्हणा किंवा बाकीचे जो जो काही खेळ आहे ना तो. तर खरंच आमचं पण बालपण इतकं छान होतं ना की असं वाटतं आजचं जे काही जनरेशन आहे ना तर तसं बालपण जगतच नाही. पण ह्या मुलांना बघून ना मला सगळ्या माझ्या बालपणीच्या ज्या काही मेमरीज आहेत ना तर त्या तर त्या मस्त रिकॉल झाल्या आणि छान वाटलं. तर ह्या आहेत मावशी यांच्या आणि अ, यांनाच आम्ही भेटायला आलो होतो. एकदा मुंबईला जेव्हा त्यांची सर्जरी झाली होती त्यावेळेस हॉस्पिटलला भेटायला गेलेलो, पण त्यानंतर काही माझं भेटणंच झालं नाही. त्यामुळे मग त्यांना आता गावी आणलं होतं आणि म्हणून मग त्यांना भेटायला आम्ही आलेलो. तर खूप मोठ्या आजारातून त्या ॲक्च्युली बऱ्या झाल्या अ, ह्या कॅन्सरसारख्या. खरं तर खूप मोठी अ, लढाई त्यांनी जिंकली आहे असंच म्हणावं लागेल. आणि यासाठी ना आपला पॉझिटिव्ह माइंडसेट खूप महत्त्वाचा असतो आणि तोच मावशींनी दाखवला. अगदी आपण म्हणू शकतो की मरणाच्या दारातून त्या बाहेर आल्या. अजिबात गॅरंटी नव्हती आम्हाला की अ, मावशी सुखरूप यातून अ, म्हणजे बऱ्या होतील, पण अ, देवाची कृपा सगळं काही छान झालं. आणि आर्यन्शला पण तिथे ना त्यांचे अ, जे काही अ, नातवंड आहेत तर त्यांचे टॉईज होते, तर मस्त आर्यन्श पण रमला होता. आणि आम्हाला चहा वगैरे घेऊनच निघायचं होतं, पण यांनी सगळ्यांनी इतका आग्रह केला तर यांच्या प्रेमाखातीर ना आम्हाला अ, थांबावं लागलं आणि आम्ही जेवण करून तिथून निघालो. थोडासा पाऊस पण लागला मध्ये आणि मग त्यामुळे अ, आर्यन्श पण थोडासा ना अ, जरा चिडचिड त्याची चालू झाली होती नंतर. आणि मग अ, घरी यायला तर अकरा वाजले होते. अन अर्धे माणसं तर झोपून गेले होते. त्या त्यामुळे आर्यन्श ना जो समुदादा समुदादा करत होता ना, तर ते बाजूचं घर, तिथे माझी चुलत बहीण राहते आणि तो म्हणत होता की आत्ताच त्याला भेटायचं, पण असं वाटलं होतं की आता अकरा वाजले आणि तो झोपला असेल. पण तो पण दिवसभर आर्यन्शची वाट बघत होता की आर्यन्श आत्ता येतोय, मग येतोय. पण आर्यन्शला यायला अगदी अकरा वाजले, म्हणजे दिवस संपला. पण तरी ते लेकरू जागं होतं आणि त्या दोघांची अशीच अ, ओझरती भेट झाली. आणि सकाळ झाली, नऊ नऊ की दहा वाजले होते मला वाटतं. लगेच अ, समुदादा त्याच्यासोबत खेळायला आला आणि दोघं इतके छान खेळले ना की म्हणजे अजिबातच अ, त्यांची भांडणं वगैरे नाही पहिले आठ दिवस. त्यानंतर मग थोडंसं आता अ, छोटी मुलं आहेत तर त्यांचं होतच राहतं. पण अ, सुरुवातीचे चार पाच दिवस खरंच खूप छान खेळले आणि आर्यन्शने पण बिलकुल म्हणजे अजिबात त्रास दिला नाही. त्याचे जे काही टॉयज आहेत ते पण तो मस्त अ, त्याला द्यायचा. आणि एकंदरीत खूप छान असा म्हणजे हे रुटीनच त्यांचं बसलं होतं की सकाळचे दहा वाजले की दोघं एकत्र जमणार आणि खेळणार. त्यानंतर दुपारी थोडा वेळ झोपायचं आणि मग परत संध्याकाळी दोघंजणं खेळणार. तर असं गावी गेल्यावर म्हणजे अ, तेच रुटीन त्यांचं चालू होतं दोघांचं आणि त्यामुळे मग आम्हाला पण खूप छान वाटत होतं. कधीतरी थोडंफार होतं कारण ते लहान आहेत त्यामुळे.
आणि तर इथे मी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी व्लॉगिंगला स्टार्ट केलं आणि जेव्हा नंतर ऐकलं तेव्हा असं वाटलं की आजूबाजूचा आवाज खूप जास्त येतो आणि माझा आवाज बिलकुलच येत नाही आहे किंवा खूप कमी येतो येतोय. त्यामुळे मग मला इथे व्हॉइस ओव्हर करावं लागलं. त्यामुळे लिपसिंग थोड्याशा मागे पुढे होतील तर प्लीज तेवढं कॉम्प्रोमाइज करा. आणि दिवसभर काही शूट केलं नाही कारण हे दोघं ना खूप दिवसांतून भेटले होते, त्यामुळे मग त्यांची एक्साइटमेंट अनादर लेवलला होती. आणि मग त्यांना ना दोन दिवस पहिले तर सारख्या सूचनाच द्यायला लागत होत्या की इकडे जाऊ नका, तिकडे चढू नका, हे सगळं, कारण घर मोठं असल्यामुळे सारखं वरती जिन्याने चालत पळत जा आणि वरती पण टेरेसवर जा, म्हणजे काही ग्रिल लावल्या तिथून हात काढा, पाय काढा किंवा चढायचा प्रयत्न करा, जिन्याखाली हौद आहे मग तिथे जा, कारण जेव्हा हौद भरत असतो तेव्हा त्याचं झाकण ओपन असतं. त्यामुळे ह्या बारीक बारीक गोष्टी ना इतक्या त्या दोघांना सांगाव्या लागत होत्या आणि त्याच्यामुळे कोणीतरी त्यांच्यावरनं लक्ष ठेवायला एक माणूस पाहिजेच होता असं होतं. तर आज ना दिवसभर मीच त्यांच्यावर लक्ष ठेवत होती आणि संध्याकाळच्या वेळेस पण त्या दोघांकडे लक्ष देता देताच मी व्लॉगिंगला स्टार्ट केलं होतं खरं तर. तर आज पण आहे ना दुपारी खूप जास्त इथे पाऊस झाला होता, वादळ वगैरे झालं होतं, त्यामुळे लाईटचा पण इश्यू झाला होता. आणि आज पुरणपोळी बनवायची होती कारण यांना दुसऱ्या दिवशी पुण्याला जायचं होतं आणि आम्ही आजारी असल्यामुळे आमची काही पुरणपोळी खाऊन झाली नाही. त्यामुळे मम्मी आणि काकी बोलल्या की आज आपण पुरणपोळीचं जेवण बनवूया. सो त्या दोघींचं तिकडे आतमध्ये जेवण बनवायची तयारी चालू होती आणि मी पण त्यांना मला जमेल तशी मध्ये मध्ये हेल्प करत होती ह्या दोघांकडे लक्ष देऊन. आजचा पहिलाच दिवस आहे त्यामुळे दोघं पण अगदी गुड बॉयसारखे खेळत होते आणि बघूया आता किती दिवस हे दोघं असेच खेळतायत, कारण हे दोघं छान राहिले तर मग आम्हाला आमची सुट्टी एन्जॉय करता येते. हाय कर Samarth. Hello Aryansh, come here. Hello बोल सगळ्यांना. हॅलो असं नाही, नीट बोलायचं. हॅलो असं बोल.
आपण मामाच घरी आहोत.
ओके, मामाच्या घरी आलाय ना. आणि समूदादा,
तो पण आलाय.
समूदादा पण आलाय.
चल चला.
तर इथे मम्मीने जरा लवकर जेवण बनवायला सुरुवात केली होती कारण गावच्या ठिकाणी ना पावसाळ्यामध्ये लाईटचा खूप जास्त इश्यू होतो त्यामुळे. आणि आमच्याकडे इन्व्हर्टर आहे पण तरी पण घर मोठं असल्यामुळे इन्व्हर्टर पण तेवढा वेळ पुरत नाही, म्हणजे एक दिवस अख्खं पुरतं, पण मग कधी सांगू शकत नाही की लाईट एक दिवसापेक्षा जर जास्त गेली तर मग प्रॉब्लेम होतो. त्यामुळे तर इथे मस्त तिची कटाची आमटी बनवून रेडी होती आणि काकीने इथे मँगो ज्यूस बनवला होता. आता हा फक्त मिक्सरवर ग्राइंड करायचा बाकी होता आणि आम्ही लाईटची वाट बघत होतो की लाईट आल्यावर आपण करूया, म्हणजे इन्व्हर्टरच्या लाईटवर चालतो मिक्सर, पण असं वाटत होतं की जर लाईट आलीच तर बघू थोडा वेळ वाट, कारण अजून जेवायला टाईम होता, उगीच कशाला मग इन्व्हर्टरची लाईट संपवायची. त्याचबरोबर इथे पुरण पण रेडी होतं आणि आता घोसाळ्याची भजी बनणार होती, कारण आपण नेहमीच कांदा किंवा बटाट्याची भजी खातो, तर मस्त घोसाळे भेटले होते फ्रेश आणि मग त्याची आता भजी बनणार होती. तर बाकी सगळा स्वयंपाक ऑलमोस्ट झालाच होता, फक्त आता गरम गरम भजी आणि पुरणपोळी एवढंच बाकी होतं.
तर हे असं मम्मीचं किचन आहे. कधी जमलं तर तुम्हाला होम टूर पण देईल. तर इथे आता हे सगळे जेंट्स जेवायला बसले होते आणि त्याच्यानंतर मग आता आम्ही जेवण करणार होतो. तर आजच्या मस्त गोड अशा पुरणपोळीच्या जेवणाबरोबर मी आपला व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.